नमस्कार. शेवटी आई ती आईच. गाईच्या वासराला एका चारचाकी गाडीने जवळजवळ दोनशे मीटर नेलं फरफटत. मग गाईच्या कळपाने धावत जाऊन काय केलं ते पुढे व्हिडिओमध्ये पहा. सविस्तर बातमी पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. आई ती आईच असते, मग ती प्राण्याची असो किंवा माणसाची असो. आपल्या लेकरासाठी वाटेल ते करायला तयार असणाऱ्या आईचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतो आहे. या व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एका गाईच्या वासराला एका चारचाकी गाडीने जवळजवळ दोनशे मीटर अंतरावर फरफटत नेलं. हे कळपातील गायींच्या लक्षात आल्यानंतर तेथील गायींचा कळप त्या गाडीच्या मागे लागतो आणि त्या गाडीला चक्क आडव्या उभ्या राहतात. सुरुवातीला ह्या गायी अशा का करत आहेत हे कोणालाच समजत नाही. त्यानंतर थोड्या वेळाने गायी ह्या गाडीखाली अडकलेल्या वासराजवळ जातात आणि ओरडायला लागतात. तेव्हा तिथे जमलेल्या लोकांच्या लक्षात ही गोष्ट येते आणि लगेच तेथील लोक अडकलेल्या वासराला गाडीखालून बाहेर काढतात आणि ते वासरूही जिवंत बाहेर निघतं आणि गायींच्या कळपात जाऊन मिसळतं. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असून तेथील लोकांचं कौतुक नेटकरी करत आहेत.